राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दोन दिवस झालं व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटला मित्रांनो. वेळ म्हणजे असा का मित्रांनो, मोबाईलचा रिचार्ज संपला होता आणि काही कारणास्तव वेळ नाही भेटला. तर आमच्या अनेक मित्रांनी फोन करून सांगितला का तुमचा व्हिडिओ काय येत नाही, तर असं कारण आहे मित्रांनो. तर चला आज व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण आहे ना आज आजच्या व्हिडिओमध्ये ना वांग्यांची भाजी बनवणार आहेत. तर ही वांगी आहेत आमची बा ही, तर आता मस्तपैकी पाणी भरून काही ना हे खायापुरता केल्या ती. तर ह्या वांग्यांची ना मित्रांनो आज आपण भाजी बनवणार आहे, सुकी भाजी, संगीन वांग्याची सुकी भाजी. तर चला मित्रांनो आज अशा प्रकारचा हा रेसिपी आपल्यासाठी आम्ही सादर करतोय. तर आता वांगी खुडाय आलो आपण मित्रांनो, तर चला घेऊ वांगी खुडून.
नमस्कार भावा बहिणींनो, आज मी तुम्हाला वांग्याची भाजी बनवून दाखवणार आहे, भरेल वांगी सुकी. तर आलो आज इडं वांगी खुडायला आहे बा. ह्या अशी वांगी आहे ती गावठी मस्त काटाळी वांगी आहे ती. ह्या बाया अशी वांगी आहे ती, हे गावठी वांगी आहेत ना, खायला पण लय भारी लागत ती. तर आपण हे वांगी खुडून घेऊ आणि मग त्याची भाजी करू. ह्या चालाय वांगी खुडायचं काम आता. तर एवढी वांगी खुडल्या त्या पा बघायला आपल्या दोन तीन माणसांसाठी थोडीच, मग अशी भरून वांगी करू आता आपण. तर चला आता वांगी खुडून झाल्या ती. तर जाऊ आता रामदासही निघाला शाळेत, आता त्याचं जेवण झालं, त्याला दुसरी डाळ बनवली होती, मग त्याचं झालं जेवण आता. आता तो निघाला शाळेमध्ये. तर मग आता वांगी खुडून झाल्या ती, तर आता करू आपण याची भाजी. तर भावा बहिणीनं ह्या बाया गावठी वांगी आहे ती, म्हणजे आम्ही घरीच लावलो होता, बी पी आर होता, मग त्याच्यात उतरेल, मग त्या लावल्या झ झाडा या. तर मग त्यांनी पक्क काट आहे ती, ते काय भाजी अशी केली का ते काटं काय शिजती नाही, मग ते काटं काढून घ्यायला लागत. तर चालाय काटं काढायचं काम ह्या, लई लांब लांब काटं आहे ती, गावठी की वांग्यांली काटं राहतातच, ते काही प्रकार राहतात वांग्यांमध्ये. हे बघ किती मोठ्याला काटं ते, मग हे काय काटं शिजती नाही, मग ते काढूनच घ्यायला लागत ते. चालाय काटं काढायचं काम आता. मग आता काटं काढून झालं ती राहिलं एवढं, मग ते धुवून मग आपण कापून घेऊ. या बाया धुवून घेऊ वांगी. ह्या कसं झाडाला लागेल राहतात ना, मग धूळ बीळ काही पाणी भरताना चिखल माती उडते का नाही, मग ते स्वच्छ असं पाण्यानं धुवून घेऊ. त्या बाया अशी चिरून घ्यायची वांगी, म्हणजे चार पाकळ्या अशा करून घ्यायच्या. मग त्याच्यात काही आतमध्ये किडी बिडी राहतात का त्या पोहून घ्यायच्या. ह्या इकडून किडी राहतात ना, ह्या बाया अशी चिरून घ्यायची. मग आपण मसाला तयार करणारच आहे वा वाटण पाटीवर, तर मग याच्यात आहे ना भरायला जरा सोपं राहत आहे. तर मग आपण नंतर पाटीवर वाटून झाला का मग याच्यात भरून घेऊ.
हा बा आपली वांगी चिरून झाल्या ती मस्तपैकी धुवून आणि चिरल्या ती. आता चिरून झाल्या ती, मग आता मसाला वाटून मग याच्यात भरू. तर वांग्यांसाठी जो मसाला तयार करायची ना त्यासाठी एक कोथिंबीर आहे. कोथिंबीर आपण थोडी अशी सुरीना कापून घेऊ. आणि इकडं शेंगदाणे सोललेत म्या, मग जेवढा आहे तेवढा आपण घेणारच आहे. लसूणही सोलायला लागेल, लसूणही घेऊ थोडासा. आणि हे शेंगदाणे ती मग शेंगदाणे ना याच्यात भुजून घ्यायचेत मला आता, म्हणजे मग चव लागत आहे. हे इकडं थोडी त्या कढीपत्ता आहे, कढीपत्ता आता गेलाय पार बारीक होऊन, पाला फुटला नाही लय. हा कढीपत्ता आहे. आणि हे शेंगदाणे, तर आता हे शेंगदाणं मी याच्यात भुजून घेते. मग एवढा मिक्स आपण पाटे वाटणार आहे आता याच्यात वांग्यांमध्ये भरा. मग भुजून झालं का मग पाटे वाटून घेऊ. तर चला भावा बहिणीनं हे शेंगदाणं भुजून घेऊ आपण. तर मसाला करायचे ना आपल्याला, तर हे शेंगदाणं भुजायचं काम चालू आहे मला. असं मस्त खरपूस भुजायचं, म्हणजे कातडी निघत ती आणि कालवा नाही भारी लागत. म्हणजे भाजी भाजी करायची ना आपल्याला, तर भाजी घालाय मग लय चिकन नाही असं वाटायचं.
तर दोस्तांनो आपल्या गावरान पद्धतीनं साधी सोपी ही रेसिपी सुकी वांगी. तर ह्या वांगी अशी मस्तपैकी कापून घेतल्यात. हे पहा असा मस्त काप म्हणजे अधिकच्या फुलीसारखा कापून घेतल्यात ह्या वांगी मस्त. हे पहा ह्या वांगी आता आपण धुवून कापून घेतल्यात. मग हे शेंगदाणे मस्तपैकी भुजून घेतलेत. हे पहा मस्त भुजून घेतल्यात मित्रांनो शेंगदाणं. हा कढीपत्ता आहे, याचा लयच बारीक पाला मित्रांनो, पाला नव्हता ना, पण मग चला हा फोडणीसाठी ठेवणार आहे आपण. आणि ही कोथिंबीर कापून घेतली आणि एवढं कोथिंबीर शेंगदाणं एवढं आपण आता पाठीवर वाटणार आहे ती. तर मग मित्रांनो आपल्या काही वस्तू राहतात काही नाही राहती, कधी ह्या आहे तर कधी त्या नाही, आपल्या खेड्यामध्ये असंच राहत आहे. तर चला मित्रांनो, पण तरी पण साधी सोपी रेसिपी आपल्याला आज आम्ही बनवून दाखवतो. चला आता पाठीवर एवढा वाटून घेऊ आपण.
तर भावा बहिणीनं हा बा आपला गावरान पद्धतीचा म्हणजे गावाकडे राहतोयच हा, आपल्या काय मिक्सर नाही ना. हा दगडाचा वरावटा पाटा लय जुना आहे तो आमच्या, लय जुना म्हणजे दोन पिढ्यांचा असेलच बा. तर याच्यावर वाटाय पटकन वाटत आहे, मिक्सर नसल्यामुळं पण मग आम्ही पाटेवरच वाटीतो. तर आपण शेंगदाणे ना पाटेवर वाटून घेऊ आता. तर चालाय शेंगदाणे वाटायचा का मग. तर हे कातडी म्हणजे अशी फुकून टाकायची.
आणि मग आता वाटून घेते. तर या बाय आपलं शेंगदाणं वाटून झालं ती मस्तपैकी बारीक हे असं चिकन चिकन वाटलं ती. तर मग आता याच्यात ह्या वाटीत काढून घेते मी, आपल्या वांग्यांमध्ये भरावं.
तर आता आहे ना दोस्तांनो, हे पहा एकदम बारीक असं पाटीव आपण शेंगदाणा वाटलं होतं, कोथमीर नव्हती वाटली, ती अशी बारीक चिरून ठेवली होती आपण. आणि आता ती कोथमीर या शेंगदाण्याच्या बारीक याच्यामध्ये आपण वाटला आहे ना, याच्यात घालून घ्यायची. थोडा चवीनुसार बारीक मीठ आणि काही मसाला, हळद, लाल तिखट मिरची आणि बाकीचा मसाला आपण बाजारातून आणलो होतं, ते काही मसाला, धना पावडर वगैरे एवढे. आता कोथिंबीर, शेंगदाण्याचा बारीक केलेला कुठ्या पाटीवरचा काही मसाला एवढा एकत्र घालून घ्यायचा, एकदम असा एकजीव घालून घ्यायचा. आणि त्याच्यात जास्त काही पाणी नाही टाकायचं मित्रांनो, एकदम नॉर्मल पाणी टाकायचं त्यात. आणि ह्या मग चिरल वांगी घेतल्यात आपण, मग ह्या आता थोडा पाणी टाकून त्याच्यामध्ये आणि मग एकत्र ह्या मिश्रण करून आहे ना ह्या वांग्यांमध्ये भरायचे आपल्याला. आता एकदम साधी सोपी रेसिपी आहे मित्रांनो. ह्या पाय वांग्यांमध्ये आता ह्या मसाला असा भरून घ्यायचा, आपण वांगी चिरल्यात ना याच्यामध्ये, आणि असंच भरून रसाय केला ना तरी चालतो मित्रांनो, पण आज आपण सुकी करणार आहेत. त्याला हिंदीमध्ये नाही का म्हणतात बैंगन मसाला मित्रांनो, वांगा मसाला, आपला गावरान शब्द, वांग्याची भाजी. तर चला आता वांगी भरायचं काम चालू आहे. एवढी वांगी आता आपण भरून घेतल्यात, बाकीचा मसाला आपला उरलाय तोही आपण त्या भाजीमध्ये टाकून देणार आहे ती. तर मित्रांनो एकदम भारी लागत आहे. आता वांग्याची साधी सोपी भाजी करतात, पण आपण अशा पद्धतीनं केली आज. तर आता कढई ठेवून त्याच्यात आपण तेल टाकून घेऊ दोन चमचे आपल्या मापाने आहे पहा. आणि मग फोडणीसाठी आता आपण फोडणी घेणार आहेत ना, कढीपत्ता टाकू आपण आता त्याच्यात. तर चला आता कढीपत्ता पत्ता आहे ना हा फोडणीमध्ये आपण तेलात टाकलाय. आता मस्त फोडणी होऊन द्यायची त्याची. आणि लसूण आहे ना मित्रांनो आपण त्या शेंगदाण्यामध्ये थोडासा वाटून घेतला होता. आणि आता या पहा या वांगी आहेत ना आपण भरून भरला त्याच्यात मसाला, ते आता ह्या तेलामध्ये या फोडणीत आपण मस्त आलाद अशी सोडून घ्यायची. हा मसाला उरला होता तो टाकून द्यायचा त्याच्यातच. आणि आता या तेलामध्ये चांगली वांगी अशी परतवून घ्यायची, मसाला भरेल वांगी.
हे बा मस्त परतवून घ्यायची आणि मग त्याच्यात आहे ना काही थोडासा पाणी टाकायला लागेल आपल्याला वांगी शिजायसाठी. वांगी शिजाय मित्रांनो पाणी टाकायचं लागत आहे थोडाफार नाही का. मग आपण ह्या ज्या मसाल्याची ताटी आहे ना ही धुवूनच आता त्याच्यात थोडासा पाणी टाकू. एवढंच पाणी टाकायचं, जास्त नाही. जास्त टाकलं मित्रांनो तो पुन्हा आटणार नाही लवकर ना, फक्त आपले वांगे शिजायपुरता. तर आता थोडा वेळ आपण झाकून ठेवल्या ती, जाळ थोडासा कमीच करायचा आणि जास्त केलं तरी काय नाही मित्रांनो. कसं आहे आता या शिजून द्यायच लागत आहेत ना. तर मस्त आपली वांगी शिजत्यात. तर अजून पाणी आहे मित्रांनो, आटला नाही अजून, पण आटलच त्या. तर वांगी मस्त या शिजून घ्यायला लागत आहेत मित्रांनो. या पहा मस्त रसा होतोय आपला आता हा. हे पहा आता आटलाय पाणी, किती मस्त असा तरीचा कट आलाय पहा, किती मस्त मसाला दिसतोय. तर ह्या असाही उतरला ना मित्रांनो तरी चालेल. मग तो जो रस आहे थोडा शिल्लक राहील तो आपल्याला माखूनही खाता येईल. ते पहा मस्तपैकी अशी वांगीची आपली सुक्या वांग्याची भाजी, वांगा मसाला आपण बनवला आहे. तर चला उतरून ठेवले, आता भाकरी करायची आहे ती. तवा ठेवला आहे आमचा चायना चुलीवर. तर चला आता भाकरी करून घेऊ बाजरीच्या मस्तपैकी. आणि ह्या बाजरीच्या भाकरी करायचं काम चालू आहे. कधी तांदळाच्या, कधी बाजरीच्या, कधी गव्हाच्या, अशा पद्धतीनं आपल्या भाकरी राहतात मित्रांनो. भाकरीबरोबर खायला ही भाजी तयार आहे, तोंडी लावायला सुद्धा तयार आहे मित्रांनो. तर चला दोन दिवस झाला व्हिडिओ नव्हता बनवला, आजचा हा छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा, लाईक करायला विसरू नका मित्रांनो. थांबूया ह्या व्हिडिओमध्ये इथंच. पुन्हा एकदा सगळे जय महाराष्ट्र.